शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. महिला मतदारांचा टक्का राज्यभर वाढला, 5.95% वाढ, निवडणूक आयोगाकडून अंतिम आकडेवारी जाहीर. घनमापन पद्धतीने सिंचनाच्या पाण्याची मोजणी, साखर कारखान्याकडून वीज बिलातून होणार पाणीपट्टी कपात. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. कपाशी पिकावर लष्करी अळी, पानांची होते चाळणी, जीव धोक्यात घालून करावी लागते रात्री फवारणी, शेतकरी त्रस्त. आधी अतिवृष्टी आणि आता राहिलेल्या कपाशी पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट येणार असल्याचे शेतकरी सांगत आहेत. तसेच पिकावर केलेला खर्चही निघणार की नाही याबाबत चिंता निर्माण झालेली आहे. वल्लभनगर परिसरामध्ये कपाशीवर लष्करी अळी तसेच लाल्या रोगाचा प्रादुर्भाव. रेशीम शेतीला गती, यंदा वाढली तुती, शासनाकडून शेतीसाठी दिले जाते अनुदान. रेशनच्या eKYCची आता 31 डिसेंबरपर्यंत मुदत. थंडीचा जोर वाढला, उबदार कपडे खरेदीसाठी वाढली गर्दी. वाशिम शहरातील चित्र, कपड्यांचे दर वाढल्याने ग्राहकांना मोठा फटका. जलजीवन योजनेची कामे रखडली, उन्हाळ्यामध्ये पाणी मिळणार का, संतप्त ग्रामस्थांचा सवाल. वाशिम जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये पाणी टंचाईची समस्या. रब्बीवर शेतकऱ्यांची मदार, 25% क्षेत्रावर पेरणीची लगबग. वाशिम जिल्ह्यातील 75% क्षेत्रावर रब्बीची पेरणी. हळूहळू जिल्ह्यामध्ये थंडीचा जोर वाढत आहे. थंडी रब्बीतील पिकांना लाभदायक ठरते. यामुळे कमी पाण्यामध्ये आणि थंडीमुळे हरभरा पिकांना फायदेशीर असतो. यामुळे वाढलेली थंडी पिकांना लाभदायक ठरेल असा शेतकऱ्यांचा अंदाज आहे. रब्बी हंगामाला वीज पुरवठ्याचा खोडा, सिंचन करताना शेतकऱ्यांची वाढली डोकेदुखी. शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात गहू, हरभरा पिकांची लागवड केलेली आहे. पीक वाढत असल्याने सिंचन करणे आवश्यक झालेले आहे. मात्र दिवसा वीज पुरवठा मिळत नसल्याने आता हुळहुळी भरणाऱ्या थंडीमध्ये शेतकऱ्यांना रात्रीची जागल करून ओलीत करावे लागत आहे. दिवसा वीज मिळत नसल्याची ओरड असताना शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कुणीही गांभीर्याने लक्ष देत नसल्याने शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे. स्वस्तातील वाळू धोरण वाशिम जिल्ह्यात ठरते मृगजळ, लाभार्थी प्रतीक्षेमध्ये, बांधकाम क्षेत्र प्रभावित, घरकुल लाभार्थ्यांमधून नाराजीचा सूर. कृषी पंपांना मिळतोय 24 तास वीज पुरवठा, पंतप्रधान कुसुम योजना ठरतय आधार. नांदेड विभागामध्ये 10,000 शेतकरी वीज निर्माते. सौर पॅनल घेण्यासाठी खुल्या प्रवर्गासाठी 10% तर SC ST प्रवर्गातील शेतकऱ्यांनी 5% रक्कम भरायची आहे. खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी 3 HP pump 24 ते 25 हजार, 5 HP pump 32,000 तर 7.5 HP पंपासाठी 42,000 रुपये भरावे लागणार आहे. फार्मसीच्या अस्तित्वाला धोका, अभ्यासक्रम अद्याप सुरू न झाल्याने 53,000 विद्यार्थ्यांचे भवितव्य टांगणीला.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये केंद्र सरकार मांडणार 16 विधेयके. सोमवारपासून अधिवेशन, एक देश एक निवडणुकीचा समावेश नाही. संसदेच्या सोमवारपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात मांडण्यासाठी सरकारने 16 विधेयकांची यादी तयार केलेली आहे. त्याचवेळी विरोधकांना अदानीचा मुद्दा आता हाती लागलेला आहे. बाजारामध्ये 5 महिन्यांचा उच्चांक, सेन्सेक्स 1961 अंकांनी उसळला. गुंतवणूकदारांनी 7.15 लाख कोटी कमवले. गायगोठा बांधून 6 महिने झाले तरी मिळेना शेतकऱ्यांना अनुदान. एका गोठ्यासाठी शासनाकडून जवळपास 1.5 लाख रुपये अनुदान देण्यात येते. यात शेतकऱ्यांनी व्याजाने पैसे घेऊन गायगोठा बांधले. काहींना केवळ 6,000 रुपये तर काहींना 5,000 रुपये मिळाले, परंतु बाकी पैसे मिळाले नसल्याने शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. काळजाचा तुकडा सोन्याने मढवणार, भाव 4,600 उतरला, पुन्हा 2,000ने वाढला. सोने चांदी दरामध्ये तेजी होऊन सुद्धा सराफ बाजारात ग्राहकांचा दागिने खरेदीसाठी मोठा उत्साह. बीडमध्ये कॉटन कॉर्पोरेशनकडून पांढऱ्या सोन्याची खरेदी सुरू. शेतकऱ्यांनी हमीभावाने कापूस विकून नुकसान टाळण्याचे आवाहन. वरिष्ठांचेही दुर्लक्ष, लाईनमनचा हलगर्जीपणा, शेतकऱ्यांच्या मुळावर पाणी मुबलक पण विजेअभावी रब्बीतील पिके धोक्यात. गतवर्षीचेच पीक विमा अनुदान बाकी, पुन्हा 1 रुपयामध्ये विमा. खरीपातील पीक विम्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, विलंब झाल्याने नाराजी. महागाईमुळे बांधकामाचे साहित्य घेणे कठीण, घराचे स्वप्न तसेच राहणार. साहेब तुम्हीच सांगा, आम्ही 1 लाख रुपयामध्ये घर कसे बांधायचे? जालना जिल्ह्यामध्ये महावितरणाचे उघड्या डीपींकडे दुर्लक्ष, कुंपण नसल्यामुळे अपघाताचा धोका. भोकरदन तालुक्यामध्ये 18,000 हेक्टरवर हरभरा पिकाची पेरणी, कमी खर्चात आणि कमी पाण्यामध्ये असल्याने शेतकऱ्यांचा कल. आता शेतकऱ्यांची भिस्त पूर्णतः रब्बी पिकांवर आहे. तालुक्यामध्ये पावसाने वार्षिक सरासरी ओलांडलेली आहे, त्यामुळे सगळीकडे पाणी उपलब्ध आहे. यंदा रब्बी पेरणीसाठी पोषक वातावरण असल्याने शेतकऱ्यांनी खरीपातील मूग, उडीद, सोयाबीन काढलेल्या क्षेत्रावरती मक्का व जेथे सिंचनाची सोय आहे तेथे हरभरा व गहू पिकाची पेरणी केलेली आहे. हिसोळा परिसरामध्ये गोगलगाईनंतर आता बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव. बळीराजा खरीपनंतर आता रब्बी हंगामामध्ये सुद्धा सापडला संकटात. यंदा रब्बी पीक जोमात, बळीराजाही सुकावला. भोकरदन तालुक्यामध्ये DAP आणि युरियाचा तुटवडा, शेतकरी हैराण. सोयाबीनची आवक घटली, किमान दरात वाढ. लातूर कृषी उत्पन्न बाजार समिती कमाल भाव स्थिर, उलाढाली उतरली, कमाल भाव 4,400 रुपये. देवणी तालुक्यामध्ये 7,201 हेक्टरवर तुरीचा पेरा, ढगाळ वातावरणामुळे तुरीवर रोगाचा प्रादुर्भाव. उमरी हमीभाव केंद्र सुरू, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मात्र लूट, ओलाव्याचे प्रमाण 12 वरून 15 करण्याची गरज. निवडणुकीच्या धामधुमीत बळीराजा दुर्लक्षित, रब्बीमध्ये 10% कर्ज वाटप, पेरणी करायची साहेब कर्ज तरी वेळेत द्या हो. कालवडींच्या जन्माचे प्रमाण वाढवण्यासाठी सॉर्टेड सिमेन, बायफचा पुढाकार, कळंबमधील 9 गावांमध्ये पशुधन विकास कार्यक्रम. स्प्रिंकलरवर पाणी देऊन रब्बी पिके जगवण्याची धडपड. पीक विमा कुचकामी, शेवटच्या नुकसानीला संरक्षण नाहीच, पीक हाती येईपर्यंत विमा संरक्षण तरतुदीची मागणी.
पेन्शनधारकांनो नो टेन्शन, आता हयातीचा दाखला मिळणार घरपोच. डिजिटल जीवन प्रमाणपत्र, पोस्ट कार्यालय म्हणते नियमांचे पालन करा. वन्य प्राण्यामुळे शेतकऱ्यांची मोठी अडचण, झटका मशीन द्या, वन परिक्षेत्र कार्यालयाकडे निवेदनातून मागणी. बाजारामध्ये दाखल रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी मदत, हरभऱ्याची भाजी अनेक आजारापासून ठेवते दूर. पाळीव जनावरांची हैदराबाद आणि तेलंगणामध्ये होते तस्करी, प्रशासनाचे दुर्लक्ष. कोरची तालुका जनावर तस्करांचा अड्डा. आचारसंहिता संपताच घरकुल कामे, अनुदानाचा प्रश्न निकाली निघणार, थांबलेली कामे पुन्हा वेग घेणार, सर्वसामान्याच्या कामाला गती. किसान भवनाच्या इमारतीला झुडपांचा वेढा, प्रशासनाचाही कानाडोळा, निवासस्थानाचीही अवस्था बकाल. नदीकाठलगतच्या शेतीत लागवड, पोषक वातावरणाने पीक जोमात. रब्बी हंगामामध्ये आरमोरी तालुक्यात 275 हेक्टरवर भुईमुग. जंगली हत्तीच्या कळपाने केली धान पुजण्यासह सौर कृषी पंपाची नासधूस. मजूर मिळत नसल्याने धान कापणी लांबली, शेतकऱ्यांवर मोठे संकट, मोठे आर्थिक नुकसान होण्याची सुद्धा शक्यता. आधारभूत धान खरेदी केंद्र, शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर, प्रति हेक्टरी धान खरेदीची मर्यादा घटली. बाजारामध्ये बहुगुणी आवळा विक्रीला, शहरवासियांकडून मिळते पसंती. कुंपणामधील विद्युत प्रवाहाने घेतला सरपंचाचा बळी, पाहणी करताना तारेला स्पर्श, थुटणाबोरी शिवारातील घटना. लायसन्सचे नूतनीकरण ठप्प, शेकडो वाहन चालकांना बसतोय फटका. RTOच्या सारथी एक प्रणालीमध्ये बिघाड, 2 महिने होऊन सुद्धा दुरुस्ती नाही. शिष्यवृत्ती परीक्षा नोंदणीमध्ये वर्धा जिल्ह्यातील शाळा माघारल्या, 30 नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत, निम्म्या विद्यार्थ्यांची नोंदणी बाकी. आर्थिक व्यवहार ठप्प, कृषी केंद्राची उधारी देणे बाकीच, शेतमाल घरामध्ये तरीही सावकाराच्या दारात जाण्याची ओढवली वेळ. रेशीम शेतीतून कमी खर्चामध्ये मिळतंय अधिक उत्पन्न, तुती लागवड करा, उत्पन्न वाढवा. शासनाकडून शेतीसाठी दिले जात आहे 4.25 लाखांपर्यंत अनुदान. नेर येथे पालिकेचे केंद्रच नाही, जॉब कार्ड नसल्याने शेतकरी योजनांच्या लाभापासून वंचित. रब्बीत ही खरीपाचा कित्ता, कर्ज वाटपामध्ये बँकेचा आखडता हात, उदार उसनमारीची वेळ, शेतकरी पेरणीसह डवरणीच्या कामामध्ये गुंतले. बोगस विद्यार्थ्यांना रोखण्यासाठी अपार IDचा नवा प्रयोग, विद्यार्थ्यांना मिळणार 12 अंकी नंबर, प्रगती अहवालाची नोंद. 30 नोव्हेंबरपर्यंत सोयाबीन विक्रीची नोंद, ओलाव्याची मर्यादा जैसे ते, FAQ दर्जाचे सोयाबीन घेणार. तुम्हीच सांगा शेतमालाला भाव कोण देणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची अपेक्षा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 9 ठिकाणी भात नाचणी खरेदी हमीभाव केंद्र, पणनचा पुढाकार, 15 डिसेंबरपर्यंत नोंदणी करण्याचे आवाहन. आंबा पीक विमा योजनेत सहभागी व्हा, 30 नोव्हेंबर अंतिम मुदत, शासनाच्या कृषी विभागाकडून आवाहन. ना बँकेचे काम धड ना शासकीय कामे, ग्रामीण भागातील जनता डिजिटलमुळे मेटाकुटीला. तुळशीचे लग्न आटोपले, आता विवाह सोहळ्याची धूम, नोकरी व व्यावसायिकांनाच प्राधान्य, शेतकरी नवरा नको ग बाई, कारभारीण मिळणे झाले कठीण. आयुक्तालयाकडून तोडणी, वाहतूक खर्च जाहीर, पारदर्शक व्यवहारासाठी प्रयत्न, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्णय.
उत्तरमांड धरणग्रस्तांचे प्रश्न अद्यापही कायम, न्याय मिळेना, पुनर्वसनाकडे दुर्लक्ष, शेतजमिनी पाण्याविना, धरणग्रस्त आक्रमक. लसणाची फोडणी महागली, कांदे बटाट्यांसह पालेभाज्यांचे दरही वाढलेलेच. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.